टायगर ग्रुप सामाजिक चॅनलला फॉलो करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
मला सचिन भाई आहेत का?
हॅलो.
म्हणलं सचिन भाई आहेत का?
हो, बोलतोय.
दादा नमस्कार, मी इथून पुण्यामधून बोलतोय, मयूर पठारे नावानं.
नमस्कार, बोला.
दादा मी म्हणजे प्रॉपर लोणी मसदपूरचा, तालुका कर्जत, जिल्हा अहमदनगर आहे माझा.
हं,
इथं पुण्यामध्ये प्रॅक्टिसला आहे मी, सनस ग्राउंडला, सारसबागपाशी.
हं,
ॲथलेटिकची प्रॅक्टिस करतो. रनिंग माझा गेम आहे 100 मीटर, 200 मीटर.
हं,
तर आता मी पहिले म्हणजे तालुक्याला खेळलोय, जिल्ह्याला खेळलोय, डिस्ट्रिक्ट लेवलला 5 वेळेस खेळलोय, स्टेटला खेळलोय. आता नॅशनलच्या कॉम्पिटिशन आहेत माझ्या मार्च एप्रिलमध्ये.
हं,
तर आता म्हणजे महत्त्वाचा मुद्दा म्हणजे असा आहे की माझे म्हणजे वडील नाहीत, मला एक वडील वारलेले एक 7-8 वर्ष झाले. मी ज्यावेळेस लहान होतो, 5वी 6वी, त्यावेळेस माझे वडील एक्सपायर झालेले आहेत.
हं,
आणि घरून मला म्हणजे काही एक रुपया पण येत नाही. इथं म्हणजे मी जॉब पण करतो पार्ट टाईम आणि प्रॅक्टिस पण करतो सनस ग्राउंडला अरविंद चव्हाण सरांकडे.
हं,
तर म्हणजे माझं जे टार्गेट आहे दादा, मला 2028ला काय झालं तर म्हणजे ऑलिम्पिक खेळायचं आहे 2028.
हं,
त्या दृष्टिकोनाने मी माझी प्रॅक्टिस चालू आहे, प्रॅक्टिस करतोय पण मी दादा पाटील महाविद्यालयामध्ये शिकवतो मी कर्जतमध्ये. आता FYB आला मी फर्स्ट इयरला.
हं.
तर आता म्हणजे माझी एवढीच अपेक्षा आहे की म्हणजे तुमच्याकडून मला म्हणजे थोडाफार सहकार्य वगैरे काय होईल का, म्हणजे आपल्याला कोण आहे का असं, म्हणजे नाही का?
बरं, काय सहकार्य पाहिजे?
म्हणजे दादा म्हणजे माझं थोडंफार म्हणजे नॉर्मल आपलं डाईटचा खर्च भागन किंवा अशी कोचेसची फी वगैरे भागन असं महिन्याला थोडंफार थोड्या दिवस एक.
बरं बरं, ठीक आहे. बघीन मी, बघीन, सांगेन तुला. हां, नसेल तर मग जॉब बघ ना, पार्ट टाईम जॉब बघायचं करायचं.
हा दादा, मी जॉब करतो इथं पिझ्झा हटमध्ये, पण ते काय होतं दादा, एकाच टायमात माझी प्रॅक्टिस होती. तर इथले ग्राउंडवरची मुले म्हणजे 2 टाईम प्रॅक्टिस करतात, सकाळ पण करतात आणि संध्याकाळ पण करतात.
ऐकून घे तुझा, आजची परिस्थिती अशी आहे लोकांची, पार्ट टाइम जॉब करतात, पार्ट टाइम अभ्यास करतात, लोक सगळं हँडल करतात. आजच्या जे कलियुगमध्ये कोण कोणाचं नसतो. माझ्यापर्यंत जेवढं होईल मी तेवढं तुला मी सहकार्य करेन, बरोबर?
हो बरोबर आहे दादा.
मी पण तुला किती वेळ सहकार्य करेन सांग.
हो बरोबर आहे ना.
कधी पण असं एक कलियुग आजचं असं आहे, कोणाच्यावर खांद्यावर हात ठेवून गोळी मारायचं नसते.
हो बरोबर आहे.
स्वतःच्याच पायावर उभा राहायचं, स्वतःच्याच पायावर उभा राहून संघर्ष करावा लागेल, लक्षात ठेव. संघर्ष केल्यानंतरच तू मोठं होणार, बरोबर?
हो बरोबर आहे. हो बरोबर आहे.
त्यासाठी म्हणतोय पार्ट टाइम जॉब पण कर मित्रा.
हो दादा, म्हणजे पार्ट टाईम मी करतो जॉब. म्हणजे आता म्हणजे कसं मला 5-6 हजार रुपये भेटतात जॉबसाठी, म्हणजे एवढा म्हणजे खर्च भागत नाही त्यातून.
बर.
आणि असे दिवसभर काम करायचं म्हणजे म्हणजे कसं होतं, म्हणजे परत प्रॅक्टिसला पण वेळ भेटत नाही सकाळच्या आणि असं होतं.
हं, हं, हं. बर
मग पार्ट टाईम जॉबला आपल्याला थोडेसे पैसे भेटायचे 5-6 हजाराच्या आसपास.
बर बर हां.
आणि ते पुण्यात म्हणजे जरा खर्च जरा जास्त येतो ना. गावाकडे मी प्रॅक्टिस करत होतो तिथं कर्जतमध्ये, पण तिथं म्हणजे एवढ्या फॅसिलिटी नव्हत्या, कोचेस पण नव्हते. आणि प्रॅक्टिसला म्हणजे आपलं मातीचा ट्रॅक आहे, सिंथेटिक ट्रॅक वगैरे आहे ना, सगळं उपलब्ध आहे सगळं.
हां हां.
हो, मग त्यामुळे म्हणजे तुमचे म्हणजे व्हिडिओ वगैरे बघत असतो मी, मग त्यामुळे मला तुम्हाला फोन करून विचार.
हं, हं.
बर.
वाटलंच तर म्हणजे तुम्ही आता म्हणजे एक वेळेस इथं पुण्यात वगैरे आला तर माझी म्हणजे बघू शकता तुम्ही माझी प्रॅक्टिस वगैरे भेट देऊन काय नाही.
बरं. आता कुठल्या कुठल्या क्लासेस आहे तुला?
हो. मी इथं सनद ग्राउंडला आहे प्रॅक्टिसला.
अकॅडमीचं नाव?
हो, अकॅडमी पुणे स्पोर्ट क्लब
हं.
असं अकॅडमीचं नाव आहे. अरविंद चव्हाण सर म्हणून कोचेस शिकवतात तिथं मुलांना.
बर.
ते म्हणजे इंडियन टीमचे कोच आहेत, त्यांच्याकडे मी प्रॅक्टिसला.
हं, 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 हं.
हो, मग त्यांची फी 2000 रुपये आणि बाकीचा खर्च म्हणजे इकडं राहणं खाणं वगैरे सगळं वैयक्तिक शूजचा खर्च, आपलं किट असतं असं मिळून मग बाकीचे 7-8 हजार रुपये लागतो महिन्याला असं.
हं.
तर याच्या अगोदर पण मला म्हणजे बरेच मोठे मोठे नेते, आमदार वगैरे असं म्हणले होते, मी स्पॉन्सरशिप करतो, स्पॉन्सरशिप करतो, पण म्हणजे काय स्पॉन्सरशिप मला म्हणजे कोणीच केलेलं नाही.
बर.
सगळ्यांनी बोलून दाखवलं होतं, करतो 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 म्हणे असं तसं, पण आतापर्यंत म्हणजे काही कोणी केलेलं नाही स्पॉन्सरशिप.
हं, हं. बर.
हो.
मग तेच म्हणतो ना, असं कोण बोलून जातात तर कोणाच्याही खांद्यावर हात ठेवून काय चालत नसतो. मग गोळी मारत असतात काय पण, असं करतो तसं करतो, बरोबर?
हो. हो, बरोबर आहे ना.
स्वतःच करावं लागेल मित्रा. आता तू म्हणतो पार्ट टाइम जॉब करून फक्त 5-6 हजार, 5-6 हजार भेटतात का? कसं काय?
हो. असं संध्याकाळी मी 7 आता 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 जेवण करून आता जाणार आहे मी जॉबला. संध्याकाळी 8ला, 8 वाजता जॉबला जातो मी पिझ्झा हटमध्ये.
हं.
आणि <clears throat> सुट्टी होती माझी 1-1:30 वाजता, 1:30ला सुट्टी होती. मग मला येऊन रूमवर पर्यंत येऊन झोपस मला एक 2:30 वाजता, 2-2:30.
हं, हं.
एक 4-5 तासच माझा जॉब होतो ना, त्यामुळं 5-6 हजार रुपये पेमेंट भेटतो मला.
5-6 हजार?
हो.
अच्छा.
आणि दादा, जर दिवसभर जॉब करायचं म्हणलं तर सकाळी 8ला 9ला जावं लागतं आणि परत डायरेक्ट संध्याकाळी <clears throat> 8ला 9ला सुट्टी होती डायरेक्ट, नाही का? 8-8 10-10 तास ड्युटी होती.
हं, हं.
मग परत म्हणजे नाही का खूपच कंटाळा येतो नाही का दिवसभर जॉब केला परत.
हं, हं. अच्छा.
असा प्रश्न आहे.
हं, हं.
आणि म्हणजे माझ्या लेवलची जी मुलं आहेत सगळी माझ्याबरोबर प्रॅक्टिस करणारे, ती पण माझ्या आता करतात तिथं प्रॅक्टिस.
हं.
ती आता दोन्ही टाईम प्रॅक्टिस करतात, सकाळची पण. मी फक्त सकाळची प्रॅक्टिस करतोय एका टाईमाच्या ग्राउंडवर.
हॅलो. आई वडील कधी वारली ती?
हा, बोला ना दादा. नाही नाही, आई आहे माझ्या गावाकडं. आई आपलं लागणचं काम करते. मोठा भाऊ आहे, MPSC करतोय. वडील वारलेले, मी सातवीत होतो त्यावेळेस वडील वारले. एक 5-6 7-8 वर्ष झाले असतील वडील वारलेले.
प्रॉपर कुठला आहे म्हणलं तू?
लोणी मसदपूर.
हा,
लोणी मसदपूर.
कुठं
लोणी मसदपूर, लोणी मसदपूर.
कुठं
कर्जत तालुक्यामध्ये, जिल्हा अहमदनगर.
जिल्हा अहमदनगर जिल्ह्यामध्ये का?
हो.
काय विषय झाला होता वडिलाचा?
वडील म्हणजे आजारी होते, कावळी झाली होती वडिलांना.
हां, मग शेतीवाडी वगैरे?
शेती आहे आम्हाला पण नाही का, आता मी पण इथं शिकतोय आणि मोठ्या भाऊ शेती आम्हाला एक 2-3 एकर शेती आहे.
बर.
ती आता म्हणजे सध्या पडीकच आहे. मम्मी आता आता लागण तिथं तर दुसरीकडे जाते कामाला, पण त्यामुळे आम्ही शेतीकडे काय एवढं लक्ष देत नाही. भावाचं शिक्षण चालू आहे आणि मी पण शिकवतो, त्यामुळं एवढं काय शेतीकडे लक्ष देत नाही.
2-3 एकर शेती आहे, मग आणखीन काय? भाऊ मोठ्याला नाही?
नाही, माझ्यापेक्षा मोठा आहे भाऊ.
काय करतो?
MPSC करतोय तो.
कुठे?
हो, तो आता गावाकडेच सध्या अभ्यासला. तो पण आपलं लागत लागत तिथं जातो कामाला रानामध्ये इकडं तिकडं आपलं काम बघून.
क्लासेस कुठे चालू त्याचे?
इथं पुण्यामध्ये होता तेव्हा अभ्यासाला, आता पुण्यातून घरी गेलेला आहे गावाकडं.
हं,
आता पुढच्या महिन्यात येणार आहे परत इथं अभ्यासाला पुण्यात.
हं, हं.
हो.
बरं.
म्हणलं तुमची भेट घ्यावी एकदा, म्हणलं संपर्क साधावा मग.
काय नाही, आपल्याकडून जे होईल ते सहकार्य करतोच मी, तसं काय नाही मित्रा.
हां हां हां.
पण कसं असतं माहिती आहे का, आता तुझे वडील पण नाही म्हणतो, आई आहे, शेतीवाडी पण आहे, मग घराकडून मदत काय होते का नाही?
हं, हां. हं. नाही नाही, घरून मला एक रुपया पण येत नाही. जसं मग वडील वारल्या सातवी आठवीपासून स्वतःचा खर्च मी स्वतःच भागवतो सगळं काम करून.
हं. किती वर्षापासून पुण्यात आहे तू?
हो, आता एक थोडे दिवस झाले मी पुण्यात आलो, एक महिना होत आला.
पहिले क्लासेस कुठं होतं?
पहिले मी पुण्या आपलं सॉरी कर्जतमध्ये प्रॅक्टिस करत होतो. कर्जत आमच्याकडे माहीत असेल ना तुम्हाला?
हां हां.
कर्जतमध्ये प्रॅक्टिस करत होतो कॉलेजच्या ग्राउंडवर. मग तिथं पण मी जॉब करायचो डेअरीवरती, शिव मिल्क डेअरी प्रॉडक्टवर होते मी कामाला तिथं.
हं, हं.
तिथं डेअरीवरती काम करायचो मी. सकाळी तिथं काम असायचं मला एक <clears throat> 3-4 तास, 3-4 तास. मग तिथं मी काम करून प्रॅक्टिस करायचो कर्जतमध्ये पण.
बर
तिथं बऱ्याच एक 1.5 वर्ष प्रॅक्टिस केली असेल ना.
बर
मग आता युनिव्हर्सिटीला माझ्या कॉम्पिटिशन झाल्या होत्या, माझा फायनलला नंबर बसला होता. मग त्यामुळे म्हणलं आता पुण्याला चला प्रॅक्टिसला.
बर बर. हां.
हो, त्यामुळेच मग म्हणलं इकडं पुण्याला कसं जरा बाहेर येत ना, त्यामुळे आलो होतो प्रॅक्टिसला.
हॅलो.
हॅलो.
ए ए, दादा एक 5 2च मिनिटात कर सांग, काम आहे. हं?
हो, चालतं चालतं.
हॅलो.
हा म्हणलं दादा बोला ना.
हा बोल ना, तो एक कॉल आला होता त्यासाठी बोललो, बोल ना.
हां हां, काही नाही मग दादा, ते त्या संदर्भातच कॉल केला होता मी. म्हणलं बघा तुमच्याकडून काय म्हणलं काय होतंय.
घरची फॅमिली पण छान आहे तुझी, घराकडून पैसे काही मागत नाही का तू?
नाही दादा, घरची फॅमिली म्हणजे माझी एवढे नाही आहे, म्हणजे पूर्ण म्हणजे डाऊन आहे. शेती आहे मला पण, म्हणजे लईत लई एक 2 एकर असं म्हणजे पडीक आहे दादा आता सध्या, म्हणजे आम्ही शेती करत नाही.
हं, हं.
आणि मग मी आपलं दुसरीकडे कामाला जाते बघा रानात, तिकडं जिकडं लागेल तिथं.
बर बर बर.
आणि मोठा भाऊ पण आपलं शेतातच काम करतो इकडे आपलं लागेल तिथं गावाकडं, आणि हा अभ्यास करतो तिकडं आपलं घरी राहून.
बर बर.
हो, आणि मी आता सध्या इकडं पुण्याला आलेलो आहे प्रॅक्टिसला, इथं म्हणजे पार्ट टाईम जॉब करतो मी पण.
हं, हं.
हो, तुमचे म्हणजे व्हिडिओ वगैरे बघत असतो मी, त्यामुळे म्हणलं तुम्हाला एकदा संपर्क साधावा तुमच्याशी.
हं, हं.
हो, असं त्याच्याबद्दलच केला होता कॉल मी.
बर बर.
हो.
या 2024 मध्ये भरपूर कष्ट चालू आहेत. आता.
तर काय करायला पाहिजे बरं दादा मग? हॅलो.
हॅलो.
तर म्हणलं काय काय करायला पाहिजे बरं मग आता मला?
बर ठीक आहे. आता शेती चालू आहे का तुमची बंद आहे?
काय काय म्हणता दादा?
शेती चालू आहे का बंद आहे तुमची?
नाही नाही, बंद आहे दादा.
बंद आहे का?
हो.
रायगडावरती एक मंदिर आहे.
शेतामध्ये काहीच नाही का?
रायगड.
शेतामध्ये काय नाही का दादा?
रायगडावरती एक मंदिरावरती.
नाही नाही, आता काहीच नाही दादा शेतामध्ये.
हां
आता म्हणलं काहीच नाही, शेती करतच नाही सध्या आता.
हां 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 बरं बरं बरं
हो.
बरं. आता हे कसं असतं माहिती आहे का, आता मी माझ्यापर्यंत जेवढं होईल तेवढं तुला मी सहकार्य करीनच.
हां हां हां
तुम्हाला मदत मागण्यासाठी कॉल केला मला.
हां हां.
पण मी तुला एक चांगलं तुला एक मार्गदर्शन देतो, ऐकून घे. कधीही कोणाच्या जीवावर थांबायचं नाही,
हां, बोला ना. हो, बरोबर आहे ना दादा तुमचं.
हे लक्षात घे तुझ्या. हं?
हो
आंबेडकर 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 आंबेडकर.
हं? कधीही कोणाच्या जीवावर थांबायचं नाही.
हो हो, बरोबर आहे ना तुमचं.
हं. आपलं आपलं जे काम आहे आपण करत राहायचं. म्हणजे तुझा अभ्यास आहे, अभ्यास बिंदास, लेक्चर तुझ्या लेक्चरवर लक्ष ठेव.
हो, बरोबर आहे ना. हो हो, चालतंय ना दादा.
क्लास वगैरे टाईमवर कर मित्रा.
हो हो, चालतंय ना दादा.
जेवढं तू संघर्ष करशील ना, तुला एक ना एक दिवस त्याचं फळ भेटेल तुला.
हो, बरोबर आहे ना.
हा माझा तुला शब्द आहे, एक ना एक दिवस तुला शब्द भेटेल. माझा शब्द हा तुला सक्सेस होणार. जेवढं आपण दुसऱ्याच्या खांद्यावर हात ठेवून आपण असं करताय ना, त्यामध्ये काही होणार नाही.
हो, बरोबर आहे ना.
त्यासाठी आपल्याला ते योग्य बनावं लागेल त्यासाठी.
हो हो, बरोबर आहे ना तुमचं.
जेवढं तू संघर्ष करशील, जेवढं तू ठोकर खाशील, तुला त्याचं एक ना एक दिवस तुला त्याचा फायदा होणार. हा माझा तुला शब्द आहे मित्रा.
हो दादा, बरोबर आहे ना.
कसं असतं माहिती आहे का, आता मी पण एवढं जे माझं तू काय तर मला आशानं फोन केलास.
हां हां
आता आम्हाला कुठे काय पॉलिटिक्स लोकांकडून आम्हाला तसं फंड असतो, तसं आम्हाला काय फंड नसतो.
हां हां.
आमच्या आमच्या पर्यंत जेवढं होईल तेवढं आम्ही लोकांना मदत करत असतो.
हां का?
आमच्या खिशामधून देत असतो लोकांना. कोणी मला पदर देत नाही, काय ह्या लोकांना मदत करा, त्या लोकांना मदत करा, नाहीच होणार.
अच्छा.
मी तुला मदत करीन. तुझा फोनपे नंबर सांग तुझा.
माझा नंबर दादा 9356863767.
मी तुला 2000 पाठवतो, 2000 रुपये.
ठीक आहे दादा, धन्यवाद बरं का.
2000 पाठवतो. नंबर काय मला?
935686
93 56 86
86 37 67.
37 37
67.
67 का?
हो.
नाव काय तू फोनपेला? मयूर.
मयूर नवनाथ कटारे.
मयूर
नवनाथ कटारे.
नाना
नवनाथ कटारे.
नवनाथ कटारे का?
हो.
आलं का बघ,
एकच मिनटं, एकच मिनटं दादा, चेक करतो.
चक्कर पाठवले तुला या नंबरवर.
हो हो.